आपलं आता इथं दी एंड होण्याचा मार्ग रे भाई. हो कसं आहे तर मारलं पाहिजे मार.
म्हणजे
अरे ते कोणी इकडं गोळ्या चालित होतं, कोणी इकडं बी ते रिप्ले पाहिलं का तुम्ही?
मग काय म्हणणं
रिप्ले
याच्यासोबत मॅच जिंकायची पाहिजे काही हो.
रिप्ले पाहिलं का पण तुम्ही?
हा ही मॅच ही मॅच मेकिंगला खतरनाक होऊन जाईल आता.
यहाँ पर रुको, यहाँ पर बंदा आने दो, यहाँ पर
हा भाई तू रिपोर्ट डाल दे उसको, रिपोर्ट डाल तो बस उसकी आयडी बॅन होनी चाहिए. तू डाल दे डाल दे.
सगळं सगळं सगळ्या रिपोर्ट टाका, सगळ्याला टाका.
पण मी काय म्हणतोय कृष्णा, त्याने ते गोळ्या एवढ्या भयान मारल्या.
अरे मार पडली ओय.
मा निपटन आपटीवर गेम आला बरं का इकडं.
गाड़ी मारो.
अय बाहेर निघलं होतं त्यानं काय गोळी टाकून दिली माझ्या डोक्यात डायरेक्ट. म्हणजे ते मिठा माटीवर गेम नाही, डायरेक्ट कुणीकडे मारू. हा कर मेला तू बी कर.
बरं.
ओय आता स्नॅपिंग आज करू ते दिनेश गन चेंज करू राहिलं.
अहो ना ते डायरेक्ट अकराशेचा अकराशेचा.
अच्छा.
एक काम करा, या घरात बसता का सगळेजण?
अरे घरात भरलं तरी तरी मारू कसं पाहिजे ते.
मी इथं थांब,
या या का घरात बसा, मकडीन जकडून मग मारू पुण्याला.
घरात बस घरात बसू.
कारण
कसं आहे ते अंगावर आलं का एखादी गोळ्या मारू देऊ त्यांना.
अरे एक गोळ्या मारा ते नाही विषय झाला तर विषय फक्त त्याच्यावर तो काय करू लागतो तुम्हाला तो फक्त गेम.
माहिती आहे गन स्विच करून गोळ्या गोळ्या मारू आला तो हेडला उरायला आपला अकराशेचा ए डब्ल्यू एमचा.
अरे त्याला आपल्याला घरात नाही मारायला तर आपण त्याच्यावर बोछाड करतो. ती लई जुनी प्रथा आहे ती.
हा घरामध्ये बसू आपण,
सगळे इकडे राहा.
मोकळ्यात नका हिंडू, मोकळ्यात नका हिंडू.
अरे चार नंबर इथं राहा, चार नंबर इथं राहा.
अरे घरात बस ना पोरा.
हा, थांबा थांबा थांबा.
अरे तिकडे कुठं चाललाय?
ए, आला आला आला, समोर आला, समोर आला, इकडे थांबा.
अय भाऊ तू माग ये जरसा. तो म्हणते अरे त्याला सांगितलं जरसा माग ये म्हणून.
ओय अरे डॅमेज पडेल चाललंय.
अरे मी लय मारलं त्याला, लय मारलं. कृष्णा फिनिश कर.
कृष्ण पुढे फिनिश कर.
पण
मारलं मारलं. आ अरे यार
अरे हॅकर
हॅकर मारलं तरी हॅकर मारलं.
आ अरे हॅकरच मारला तर सगळ्यात पहिले मग.
गेलं बाय केलं तरी.
अरे मी काय म्हणतो आपण हॅकरच कुठला ना सगळ्यात पहिले.
हॅकर कुठला पण नंतर हागवून दिलं ना.
अरे हा पण मग हॅकर मारला ना. एका घरात बसाला ना पुन्हा घरात बस घरात बस चला.
हॅकर हॅकर नाही आपल्याला राऊंड जिंकणे,
हा
राऊंड जिंकणे, राऊंड एखाद तरी.
या समोरच्या इकडे याच घरात समोरच्या इडल्याच
कोणत्या
अरे तू बाहेर निघल्यावर हेडशॉट मारू आला.
इडले इडले इडल्या तिडल्या तिथं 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 तिथंच.
आलं बरं, आली कोण आली, कोण आला, इकडून उरल, इकडून उरल.
कृष्णा मागे जरसा.
अय भो
अरे मारलं रे. करे मारलं
हॅकर मेला काय?
नाही रे, मेला नाही. मी मारलाच प्रयत्न केला पण ते मारलंच नाही, ते मेलच नाही ते.
हॅकर त्याच्या
मला डॅमेज दिलं तरी त्याला आणि त्यानं मला मारलं राव.
चौदा किल.
तीन मिनिटाच गेम संपला.
पण hackker आला कसा असं का अचानक?
हा ना यार, पाय कृष्ण हॅकरला म्या मारेल एकट्यानं, एकट्यानं मारेल,
चौदा किल केलं ना.
हा.
एकट्याचं केलंय पाय. इथं दी एंड झालेला आता आपला. स्टारवर स्टार मायनस लागूच राहिले भाऊ.